नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी महाशिवरात्री विशेष उपवासाचा फराळ बनवणार आहे. तर आज मी उपवासाच्या फराळामध्ये काय काय बनवलं होतं ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी नक्की पहा. तर उपवासाचा फराळ बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो रताळे घेतलेले आहेत आणि 3 बटाटे घेतलेले आहेत. तर रताळे जे आहेत ते पहिले चेक करून घ्यायचे, खराबवाले रताळे बाजूला काढून टाकून द्यायचे. बटाटे पण व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहेत. त्यांना 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, त्याची पूर्ण माती निघाली पाहिजे. तर मी ज्या पद्धतीने सर्व रताळे धुवून घेतली तसे सर्व रताळे धुवून घ्यायचे आहेत. तरी तर मी गावरान रताळे यूज केलेले आहेत, त्याच्यामुळे हे थोडेसे लाईट पिंक कलरमध्ये दिसत आहेत. तुम्ही कोणतेही रताळे यूज करू शकता. तर आता धुवांनाच व्यवस्थित स्वच्छ धुवून झालेलं आहे. कुकरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. म्हणजे रताळे शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी ॲड करून घ्यायचं. चवीप्रमाणे वरून मीठ टाकून दिलेलं आहे. झाकण बंद करायचं कुकरचं आणि गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्या 2-3 शिट्ट्यामध्ये आपले रताळे आणि बटाटे उकडून तयार होतील. आता इथं मी शेंगदाण्याची आमटी आणि शेंगदाणे खिचडीसाठी भाजून घेत आहे. एकाच वेळेस मी दोन्ही पदार्थांसाठी शेंगदाणे भाजून घेतले. त्यातले अर्धे शेंगदाणे मी आमटीसाठी यूज करणार आहे आणि अर्धे शेंगदाणे मी खिचडीसाठी यूज करणार आहे. तर मी बाजूला काढून ठेवले अर्धे शेंगदाणे आणि अर्धे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून बारीक कूट करून घेतलेला आहे. तर हे शेंगदाणे जे आहेत मी साबुदाणा म्हणजे खिचडी बनवण्यासाठी यूज करणार आहे. आणि राहिलेले शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेतले. त्याच्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या टाकल्या. मिरच्या थोड्याशा तिखट आहेत म्हणून मी थोडा कमी यूज केला. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून जास्त मिरच्या यूज करू शकता. आणि ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे मीठ न टाकता. आता एका कढईमध्ये 2 चम्मच मी तेल ॲड करून घेतलेलं आहे. जो आपण हिरवी मिरची आणि शेंगांचा कूट घेतला होता करून तो याच्यामध्ये ॲड करायचा. 1 मिनिटभर परतून घ्यायचा आणि याच्यामध्ये मी 1 ग्लास गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून द्यायचं आणि छानपैकी आपली शेंगदाण्याची आमटी उकळायला साईडला ठेवून द्यायची आहे. तर शेंगदाण्याची आमटी तयार होईपर्यंत आपण इथं कोशिंबीर तयार करून घेऊया. तर एक काकडी घेतलेली होती मी, काकडीला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं, तिला किस करून घेतलेलं आहे, एका वाटीमध्ये ॲड करून घेतलं, दही ॲड करून घेतलेलं आहे मी, थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. ज्यावेळेस कोशिंबीर लागेल त्यावेळेस मी कोशिंबीर बनवून खाणार आहे म्हणून अगोदर थोडीच कोशिंबीर बनवलेली आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर झटपट अशी आपली कोशिंबीर तयार झालेली आहे काकडीची. तर नेक्स्ट पदार्थ जो आहे तो आपण बनवणार आहे गोडवालं कौट चटणी. तर त्यासाठी मी एक कौट घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित असं फोडून घ्यायचं. त्याच्या आतमध्ये जो गर आहे तो गर एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा, काढून घ्यायचा आहे.
चमच्याच्या साह्याने. महाशिवरात्रीला श्रावणामध्ये कवटाचा मान असतो, म्हणून कवटाची चटणी नक्की खावी. तर ही गोडवाली चटणी आहे, याच्यामध्ये मी साखर न टाकता गूळ यूज करणार आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये साखर टाकायची असेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता, पण मला गूळ आवडतो म्हणून मी ही कवटाची गोडवाली चटणी जी आहे ती गुळासोबत बनवणार आहे. तर त्याला पूर्ण गर मी दोन्ही वाट्यांमधला काढून घेतला आहे एका भांड्यामध्ये. तर गूळ मी अगोदरच किसून ठेवलेला होता, तो पूर्ण गूळ मी याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. एक वाटी गूळ आहे हा. त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे एक मिनिटभर. पूर्ण कवटाला गूळ लागला पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्या. बघू शकता, आपलं कौट व्यवस्थित असं मिक्स झालं आहे गुळासोबत. आता याला झाकण ठेवून मी साईडला ठेवून देते. आता पुढं पाहूया आपण रताळे आणि बटाटे शिजलेत की नाही. तर बटाटे आणि रताळे छानपैकी शिजलेले आहेत. कुकर थंड झाला की मी त्यांना बाहेर काढून घेतलं. पहिल्यांदा बटाटे साईडला करून घेतले. आता मी खिचडी बनवणार आहे. तर रताळे थंड होईपर्यंत आपली खिचडी रेडी होईल. तर पहिल्यांदा बटाटे सोलून घेतले, त्यांना व्यवस्थित असं कट करून घेणार आहे. तुम्ही खिसूनही टाकू शकता खिचडीमध्ये बटाटे, किंवा मग तुम्ही कच्चे बटाटे असतील त्यांना बारीक कट करून तेही यूज करू शकता. पण मी कुकरच लावणार होते म्हणून मी बटाटे पण कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. तर उकडलेलेच बटाटे मी खिचडीसाठी यूज करणार आहे. हे शेंगदाण्याचं तेल आहे. आमटीलासुद्धा मी शेंगदाण्याचं तेलच यूज केलेलं आहे शेंगांच्या आमटीसाठी. तर तेलामध्ये मी 2-3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या तिखट आहेत म्हणून थोड्या कमीच टाकलेत. त्याच्यामध्ये आपण उकडून घेतलेले बटाटेही याच्यात ॲड करून घेतलेले आहे. थोडासा शेंगाचा कूट मी अगोदर ॲड केला, नंतरनं साबुदाणा ॲड करून घेतलेला आहे. राहिलेला साबुदाणा मी नंतरनं बनवणार आहे. तर आता जो शेंगांचा कूट अर्धा टाकून घेतलेला होता आणि अर्धा राहिलेला होता तोही शेंगांचा कूट त्याच्यामध्ये ॲड करून द्यायचा. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे एक मिनिटभर. एक 5 मिनटं खिचडी छान अशी मंद आचेवरती परतून घ्यायची. झटपट अशी आपली साबुदाण्याची खिचडी रेडी झालेली आहे. तर ही खिचडीचं प्रमाण जे आहे हे 2 व्यक्तीच्या प्रमाणे मी बनवलेलं आहे. तुमच्या घरामध्ये जर जास्त व्यक्ती असतील तर तुम्ही सर्व पदार्थ म्हणजे मी जेवढे पदार्थ उपवासाला बनवलेले आहेत त्याचं प्रमाण वाढवू शकता. तर साबुदाण्याची खिचडी मी रात्री 2 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजू घातलेली होती, त्याच्यामुळे एकदम अशी मस्तवाली मऊ एकदम लुसलुशीत साबुदाण्याची खिचडी रेडी झालेली होती. तर बघू शकता दिसताना किती छान दिसत आहे, तर खायला पण तशीच टेस्टी झालेली होती. आता मी ताट वाढून घेते. तर त्या ताटामध्ये मी पहिल्यांदा खिचडी ॲड केलेली आहे. तर त्यानंतर रताळे जे उकडून घेतलेले होते ना ते रताळे आहेत. हे रताळे आपण शेंगदाण्याच्या आमटीसोबत खाणार आहे. आणि जी कोशिंबीर बनवलेली होती मी काकडीची, ती कोशिंबीर जी आहे ते आपण खिचडीसोबत खाणार आहे. थोडंसं गोड काहीतरी असावं म्हणून मी कवटाची चटणी बनवलेली आहे. आणि हा लास्टला जो आहे तो बटाट्याचा फराळी चिवडा आहे. तर अशा पद्धतीने आपली पूर्ण उपवासाची थाळी रेडी झाली. आवडली तर घरी नक्की बनवून खा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून जावा.